श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील हनुमान भक्त कैलासवासी रामचंद्र नाना भिवरदरणे आबा यांनी अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी सुरू केलेली श्री अकरा मारुती दिंडी दरवर्षी श्रावण महिन्यातील शेवटच्या शनिवारी अकरा मारुती दर्शनासाठी निघते. आज शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री ज्योतिबा मुख्य मंदिरातील श्री मारुती देवांना महाअभिषेक व आरती करून श्री अकरा मारुती पायी दिंडीला सुरुवात झाली. या दिंडीमार्फत श्री क्षेत्र ज्योतिबा, गिरोली, मादळे, पोहाळे, कुशिरे, केरली, केरले, आसुर्ले, राक्षी, दाणेवाडी व जाफळे या गावामध्ये असणाऱ्या मारुती मंदिरातील श्री मारुती देवांना महाअभिषेक व आरती करण्यात येईल. त्यानंतर या दिंडीसाठी केरली या गावातील हनुमान भक्त श्री भगवान गुरव यांच्यामार्फत खिचडी व फराळाचे वाटप करण्यात येईल. पुढे ही दिंडी अंदाजे पन्नास ते पंचावन्न किलोमीटरचा पायी प्रवास पूर्ण करून संध्याकाळी सात वाजता श्री ज्योतिबा मंदिरात पोहोचेल. त्यानंतर आरती होईल व सर्वांच्या आयोज वतीने आयोजित केलेल्या महाप्रसादाला सुरुवात होईल. या दिंडीमध्ये श्री मच्छिंद्र डवरी, श्री रवळनाथ डवरी यांच्यासह श्री ज्योतिबा डोंगर येथील पुजारी, ग्रामस्थ व मोठ्या संख्येने हनुमान भक्त सहभागी होते. अनिल सांगळे, ज्योतिबा डोंगर.
सहभोवती असणारे अकरा मारुती हे दर्शन ह्या दिंडीच्या माध्यमातून सर्वांना भक्तजनांना होते. आणि ही दिंडी सकाळी ज्योतिबा मंदिरातील मारुतीचा अभिषेक करून बाहेर पडते. तसेच संपूर्ण अकरा गावातील अभिषेक करून संध्याकाळी सात वाजता सात साडेसात वाजता ज्योतिबा मंदिरात परत येते. आरती झाल्यानंतर परत महाप्रसाद दत्त मंदिराच्या पाठीमागे सर्वांच्या वतीने महाप्रसाद असतो. राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम राम.